सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शनबाबत मोठी अपडेट. अर्थ मंत्रालयाने जाहीर केली सूचना. पेन्शनधारकांना मिळणार दोन प्रकारे फायदा. तर लाभामध्ये असेल तीन श्रेणींचा समावेश. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. व्हिडिओ पूर्ण बघण्याआधी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शनबाबत मोठी अपडेट. निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा दिला आहे. यासंबंधीची सूचनाही अर्थ मंत्रालयाने प्रसिद्ध केली आहे. चला तर पाहूया या नवीन अपडेटविषयी. नवीन पेन्शन नियम. अर्थ मंत्रालयाने जाहीर केले आहे की एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी किंवा त्यापूर्वी निवृत्त झालेल्या आणि किमान दहा वर्षे सेवा पूर्ण केलेल्या कर्मचाऱ्यांना युनिफाईड पेन्शन स्कीम अंतर्गत अतिरिक्त पेन्शन लाभ मिळू शकतात. हे फायदे त्यांना आधीच मिळत असलेल्या एन पी एस लाभाव्यतिरिक्त असतील. याशिवाय मृत कर्मचाऱ्यांचे पती किंवा पत्नी देखील या योजनेचा लाभ घेऊ शकतात. नवीन नियम काय आहे? या नवीन सुविधेचा लाभार्थींना दोन प्रकारे फायदा होईल. नंबर एक, शेवटच्या मूळ पगाराच्या आणि महागाई भत्त्याच्या एक दशांश रक्कम मिळेल, जी दर सहा महिन्यांच्या सेवेच्या आधारावर मोजली जाईल. तसेच मासिक पेन्शनमध्ये टॉपअप रक्कम देखील जोडली जाईल. हे टॉपअप पारंपरिक पेन्शन आणि महागाई भत्ता आणि एन पी एसमधून मिळणारे वार्षिक पेन्शन एकत्रित करून मिळालेल्या रकमेतील फरकाइतके असणार आहे. नंबर दोन, सरकारने असेही जाहीर केले आहे की पात्र लाभार्थ्यांना थकबाकी असलेल्या पेन्शनवर व्याज देखील मिळेल, जे पी पी एफ दराच्या आधारावर मोजले जाईल. लाभ कोणाला मिळेल? Pension Fund Regulatory and Development Authority दोन हजार पंचवीस अंतर्गत अधिसूचित केल्यानुसार कर्मचाऱ्यांच्या तीन श्रेणींचा समावेश असेल. पहिल्या श्रेणीमध्ये एक एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत सेवेत असलेले आणि एन पी एस अंतर्गत येणारे कर्मचारी समाविष्ट आहेत. दुसऱ्या श्रेणीमध्ये एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी किंवा त्यानंतर सरकारी सेवेत नियुक्त होणारे नवीन कर्मचारी समाविष्ट आहेत. तिसऱ्या श्रेणीमध्ये एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी किंवा त्यापूर्वी निवृत्त झालेले, स्वेच्छानिवृत्ती घेतलेले किंवा नियम छप्पन अंतर्गत सेवा समाप्त केलेले कर्मचारी समाविष्ट असणार आहेत..